नमस्कार. आज आपण आपल्या मनातले विचार, त्याकडे कसं लक्ष द्यायचं आणि का लक्ष द्यायचं हे समजून घेऊया. तुम्ही अशी काही माणसं पाहिली असतील की जी स्वतःशीच मोठ्यानं बोलत असतात. आता मी भाजी चिरते, नंतर कुकर टाकते, नंतर आंघोळ करून घेते. आता आपण काही वेळात ती असं जे बोलतात त्याला हसतो, पण त्यांच्यात आणि अन्य माणसांमध्ये एकच फरक असतो, ती मनात जे काही येत असतं ते मोठ्यानं बोलत असतात. पण मनात असे विचार साऱ्यांच्याच येत असतात. मनात असे येणारे विचार म्हणजेच तो माणूस स्वतःशी संवाद साधत असतो, म्हणून याला Swa-Samvad, सेल्फ टॉक असं म्हणतात. अगदी लहानपणापासून माणसाच्या मनात असे विचार येऊ लागतात. हे विचार कसले कसले असतात? तर आत्ता आपण पाहिलं तसं कोणती कामं करायची आहेत त्याचे असतात. हे विचार स्वतःविषयीचे असतात. मी अशीच आहे, मी असा आहे, मला हे जमतं, मला हे जमत नाही, मला हे मिळालं आहे, हे मिळालं नाही. हे विचार अन्य व्यक्तींविषयी असतात. ती तशीच आहे, तो तसाच आहे, ते सारे असेच आहेत, सगळे मुलगे असे असतात, सगळ्या मुली अशा असतात. असे अन्य व्यक्तींविषयी, अन्य माणसांविषयी विचार मनात येत असतात. काही वेळ विचार परिस्थितीविषयी असतात असतात. बळी तो कानपिळी, जगात कोण खऱ्याचं चाललंय, इथं कोण खऱ्यानं वागतोय, कुणी कुणाचं नसतं.
Sample complete. Ready to continue?